तांदुळवाडीत सुडाचे राजकारण, वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांचे दुकान जाळल्याची गंभीर घटना. पालम, जिल्हा परभणी. बनवश जिल्हा परिषद सर्कलमधील तांदुळवाडी गावात सध्या सुडाचे राजकारण सुरू असल्याचा गंभीर आरोप पुढे येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार व ओबीसी नेते पवन करवर यांच्या समर्थनांना लक्ष्य करून दबाव व दहशत निर्माण करण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. पवन करवर यांच्या समर्थनार्थ उघडपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना धमकावणे, त्यांचे प्रचार बॅनर फाडणे तसेच वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करून मानसिक व आर्थिक त्रास देण्याचे प्रकार घडत असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जात आहे. यामुळे गावातील वातावरण तणावपूर्ण बनले आहे. दरम्यान, या प्रकाराला टोकाची वळण देणारी घटना मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी रात्री घडली. एका सर्वसामान्य कुटुंबातील होतकरू युवकाचे छोटे दुकान अज्ञात व्यक्तींनी जाळून खाक केल्याची धक्कादायक घटना तांदुळवाडीत घडली. सदर युवकाचा कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारी कृत्याशी संबंध नसून केवळ तो पवन करवर यांचा समर्थक असल्यामुळेच त्याला लक्ष्य करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. लोकशाही मार्गाने चालणाऱ्या निवडणूक प्रक्रियेत अशा प्रकारची दहशत व हिंसाचार अत्यंत निंदनीय असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिक व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. या प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू असून प्रशासनाने तातडीने दखल घेऊन गावात शांतता व कायदा सुव्यवस्था राखावी, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.